अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरु चरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय ते सांग. परियोसुनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध अतिगहन. सांगता जाहला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यती, राहिले वर्षे तीन गुप्ती. तेथुनी श्रीगिरी पर्वता येती, लोकानुग्रहासी. मास चारी क्रमोनी तेथे, आले निवृत्ती संगमाते. दर्शन द्यावया भक्त लोकांते, पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे तीर. महिमा सांगता असे अपार, भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती जाहली भूमीवरी. प्रकट महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देख. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन एका एक चित्ती. श्रीपाद कुरवपुरी असती, कार्याकारण पुढे असे. अवतार व्हावया कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका. सुशीला आचार पती सेवका, महापुण्यसती देखा. तिथे पुत्र होऊनी मरती, पूर्वकर्म फळ अर्जिती. अनेक तीर्थव्रत आचरती, तिने केले परियेसा. ऐसे असता जे होणार गती. पुत्र झाला मंदमती, माता स्नेह करी प्रीती. अपूर्व आपणासी म्हणोनी, वर्धता माता पित्या घरी. विप्रात्मज वाढला अति प्रीती करी. व्रतबंध करता कुळाचारी, वेदाभ्यास करावया. विद्या न ये तया कुमारा, मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वाटे त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधिती, पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणूनी, चिंता करी अहोरात्र. पतीसी म्हणे ते नारी, पुत्र नाही आमुचे घरी. कष्टे करोनी नाना परी, पोशिले एका बाळकासी. विद्या न ये वेद त्यासी, वाया मारुनी का कष्टसी. प्राचीन कर्म असे त्यासी, मूर्ख होऊनी उपजावे. वर्तता पुढे तया स्थानी, विप्र पडला असमाधानी. दैववशे करुनी पंचत्व पावला परियेसा. पुत्रसहित ते नारी, होती तेथे कुरवपुरी. याचुनिया आपले उदर भरी, जीवित्व करी याचपरी. विप्रस्त्रियेचा कुमार देखा, विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळ लोक, मतिहीन म्हणूनिया. कन्या न देती कोणी त्यासी, समस्त करीती दूषणी. म्हणती काष्ठे वाहे का पाणी, उदर भरी येणे विधी. ऐसे ऐकुनी ब्रह्मचारी, दुःख करी नाना परी. मातेसी म्हणतसे अवसरी.
प्राण त्यजीन आपुला. निंदा करीती सकळ मज. असोनी देह कवन काज. पोसू न शके माते तुज. जाईन अरण्यवासासी. ऐकोनी पुत्राचे वचन. माता करी अतिचिंतन. शोक करी अतिगहन. विलापिते नारी. माता सुत दुःख करीत. गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगदुद्धरीत. श्रीपाद यती स्नान करीत. जाऊनी दोघे लागती चरणी. विनविती कर जोडुनी. वासना असे आमुचे मनी. प्राण त्याजावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हासी. सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी. म्हणूनी विनवितो कृपासिंधू. ऐकुनी विप्रस्त्रियेचे वचन. पुसती श्रीपाद कृपा करून. काय संकटी तुमचे मनी. त्यजीने प्राण कवन्या गुणे. विप्रस्त्री तये वेळा. सांगती जाहली दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला. तारावे आम्हा बाळकासी. पुत्राविण कष्टले भारी. अनेक तीर्थे पादचारी. केली व्रते पूजा जरी. सकळही देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती. करिते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मती. निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न. पती माझा ब्राह्मण. त्याचे पोटी जन्मला हा हीन. मंदमती दुरात्मा. कृपा करीगा श्रीपादयती. जन्मोजन्मी ऐसी गती. पुत्र न व्हावा मंदमती. ऐसा प्रकार सांग मज. कृपासागर दैन्यहर. म्हणूनी धरिले तुझे चरण. शरणागता करावया रक्षण. आलासी स्वामी कृपासिंधू. जन्मोनिया संसारी. कष्ट केले नाना परी. न देखिले सौख्य कुमरी. व्याले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सूत. शेळीच्या गळा स्तन लोंबत. वृथा जन्म जाहला म्हणत. विनवितसे श्रीगुरु. देवा आता ऐसे करणे. पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्यमान पुत्र पावणे. जैसा तू पूज्य जगत्त्रयासी. सकळ लोक ज्यासी वंदिती. ऐसा पुत्र होणार गती. उपाय सांगा श्री गुरुयती. म्हणूनी चरणी लागली. त्याचेनी माते उद्धरगती. नव्हे मागुती पुनरावृत्ती. पितरा सकळा स्वर्गप्राप्ती. लादे ऐसे निरोपावे. वासना असे माझ्या मनी. पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पाहीन नयनी. पूज्यमान समस्तासी. श्रीपाद ऐकुनी तिचे वचन. सांगती भक्ती कृपा करून. करिवो ईश्वर आराधना. पुत्र होईल श्रीहरी ऐसा. गवळणीचे घरी देखा. कृष्ण उपजला तो कारणिका. व्रत केले गवळणी ऐका. ईश्वराची आराधना. तैसा आराधी तू ईश्वर. पुत्र पावसी हा निर्धार. तुझ्या मनी आशा भार. लादसी म्हणती श्रीपादयती. विप्रस्त्री म्हणे तयावेळी. व्रत कसे केले ते गवळी. कैसा पूजिला चंद्रमौळी. विस्तारावे मजप्रती. तैसेच व्रत करीन आपण. म्हणूनी लागतसे चरणा.
कृपामूर्ती श्रीगुरु राणा सांगता झाला तया वेळी. म्हणती श्रीपाद तियेसी ईश्वर पूजी हो तू प्रदोषी. मंदवारी विशेषी पूजा करी भक्तीने पूजा करी जे गवळणी. विस्तार असे स्कंदपुराणी सांगेन कथा ऐक सगुणी म्हणती श्रीगुरु तियेसी. ऐकोन श्रीगुरूचे वचन संतोषली विप्रांगना. जाऊनी लागे श्रीगुरुचरणा विनवितसे तये वेळी. विप्रस्त्री म्हणे स्वामियासी अभिनव माते निरोपिलेसी. देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्ण ऐसा. श्रीगुरु सांगती तियेसी सांगेन ऐक एकचित्ते. उज्जैन नाम नगरीसी जाहले विचित्र परियेसा. तया नगरीची चंद्रसेन राजा होता धर्मज्ञ. त्याचा सखा असे प्राण मणिभद्र म्हणूनी परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना परी पूजा अपारी. भोळा देव प्रसन्न करी दिधला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महासुरस. कंठी घाली सदा हर्ष तया मणिभद्रसेन सख्याती. तया मण्याचे लक्षण सुवर्ण होती लोह पाषाण. तेज फाके ज्यावरी जाण कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावे स्मरणेसी. ऐशी ख्याती माणिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती कित्येक मागो पाठविती ते माणिक. बलात्कारे घ्यावया देख राजे वांछिती परियेसा. म्हणती क्रय करुनिया देखा माणिक द्यावे आपणा एका. जरी न देसी स्वाभाविका युद्धालागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळूनी पातले नगरा त्या उज्जैनी. अपार सैन्य मिळवूनी क्षोणी वेष्टिले तया नगरासी. ते दिनी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजेसी. शंका न धरी मानसी एकचित्ते पूजितसे. महाकमळेश्वर लिंगासी पूजा करी राजा हर्षी. गवळणी कुमरे पहावयासी आली तया शिवालया. पूजा पाहुनी शिवाची मुले म्हणती गवळणीची. खेळू चला आपण ऐसेची लिंग करुनी पूजू आता. म्हणोनी विनोदे करुनिया आली आपले गृहसन्निधानी. एकवटोनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालये. पाषाण एक करुनी लिंग पूजा करीती बाळके चांग. नाना परीची पत्री सांग कल्पिती तेथे पूजेसी. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रा ते नेती बोलावूनी. भोजन करावे म्हणूनी त्यातील एक गोपीसुत. न जाय भुवना लिंग सोडून. त्याची माता जवळी येऊन मारी आपुले पुत्रासी. कोपे करुनी ती गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी. पाषाण दुरी टाकुनी गेली आपुले मंदिरासी.
पूजा मोडिता बाळक प्रलाप करीतसे तो अनेक. मूर्छा येऊनी क्षणैक पडिला भूमी अवधारा. लय लावूनी लिंगस्थानी प्राण तेजू पाहे निर्वाणी. प्रसन्न झाला तो शूलपाणी तया गोपी सुताला. बाळके विनविले ईश्वरासी कोप न करावा मातेसी. पूजा मोडिली प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्त. लिंग राहिले रत्नखचिती गवळिया घरी तयाच परी. कोटी सूर्याचा प्रकाश शिवालये दिसे अतिसुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करीती महाचोजे. द्वेष सांडूनी बोलती ओजे भेटो म्हणती रायासी. पहा हो पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित. राजा असेल पुण्यवंत ऐसी यासी काय विरोध. म्हणूनी पाठविती सेवकासी भेटू म्हणती प्रीतीसी. राजा बोलावी तयासी आपुले गृही नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसितो प्रीती करी. रात्री असता अंधकारी उदय झाला केवी सूर्य. राज चंद्रसेनासहित पाहावया येती कौतुकार्थ. दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम्य. तेनेची परी गवळ्याचे सदन विराजमान अतिगहन. पुसता झाला राजा आपण तया गवळिया कुमारकासी. सांगितला सर्व वृत्तांत संतोष करीती राजे समस्त. गवळिया राजा तू होई म्हणत देती नाना देश संपदा. निघुनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा फळ भये कैचे तया नरा. गवळी कुमार जाये घरा मातेसी सांगे सविस्तरा. येईन पुढे तुझ्या उदरा नारायण अवतरुनी. ऐसा ईश्वरे दिधला वर संशय न धरी निर्धार. प्रसन्न झाला कर्पूरगौर देखिली पूजा प्रदोषाची. मोडिलीसी प्रदोष पूजा म्हणूनी. म्या मागितले त्या शूलपाणी क्षमा करुनी घेतले म्हणूनी. सांगे वृत्तांत मातेसी ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा ऐसे फळ. श्रीपाद सांगती तये वेळा तया विप्रस्त्रियेसी. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडूनी निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणूनी श्रीपादराव चक्रवर्ती भोळा देव. विप्रस्त्रियेचा पाहुनी भाव त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. विस्मय करोनी विप्रवनिता म्हणे ईश्वर हा निश्चित. कार्याकारण अवतार होत आला नरदेह धरुनी. म्हणे ईश्वर तूची होसी पूजा करीन मी तुझ प्रदोषी. मिथ्या नव्हे तुझिया वाक्यासी पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करुनी पूजा करीती नित्य येऊनी. प्रदोष पूजा अतिगहन करी श्रीपादरायासी. पुत्र झाला तिचा महाज्ञानी वेदशास्त्र संपन्नी. पूज्य जाहला अति गहने सर्वांहुनी अधिकता. विवाह झाला मग तयासी पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्रीगुरुकृपा होय ज्यासी ऐसे होय अवधारा. नामधारक सांगे भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी. परियेसा समस्त भक्त हर्षी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे शनिप्रदोषव्रतमाहात्म्यकथनं नाम अष्टमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.